नमस्कार. महिला विकास परिवार जी आमची महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि सशक्तीकरणासाठी काम करते ही संस्था, त्याच्यामध्ये अनेक बचत गट देखील जोडलेले आहेत, अनेक उपक्रम राबवले जातात. माझ्या पुढाकाराने एक अभिनव उपक्रम आम्ही आणतोय आमच्या माता भगिनींसाठी की त्यांना आम्ही जनकल्याण कार्ड देणार आहोत. या शहरामधल्या महिलांसाठी हा उपक्रम आहे आणि या जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून पासष्ट दुकानं आत्ता आम्हाला त्यांनी मान्य केलेलं आहे. हे कपड्यापासून ते चपलापर्यंत अशी विविध प्रकारची ही दुकानं आहेत की हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना पंधरा टक्क्यापासून वीस टक्क्यापर्यंत निश्चितपणे सवलत मिळणार आहे. हा एक प्रकारे ज्याला म्हणता येईल की आमच्या माता भगिनींसाठी एक आमची ही भावना आहे आणि त्या भावनेमधून आपल्याला जे सक्षमीकरणाचे निरनिराळ्या योजना आपण स्वीकारत आहात, तर हे देखील एक पाठबळ देण्याची योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून एक सप्टेंबरला हे जनकल्याण कार्ड जे आहे ते महिला विकास परिवारचे फॉर्म भरलेल्या आमच्या माता भगिनींना की सर्व घटकांसाठी, सर्व उत्पन्न गटासाठी, सर्व माता भगिनींसाठी ही योजना उपलब्ध असणार आहे. एक सप्टेंबरला भगवती शाळेच्या मैदानावर नौपाड्याला याचा कार्यक्रम होणार आहे. विविध योजनांचंही मार्गदर्शन आणि हे जनकल्याण कार्डही त्या ठिकाणी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, सदस्य झालेले आहेत, त्या आमच्या महिला भगिनींना जनकल्याण कार्ड देण्यात येईल. आपल्याला मी आवाहन आणि विनंती करतो की या उपक्रमामध्ये, या योजनेमध्ये आपण देखील सहभागी व्हा. महिलांचं सक्षमीकरण हेच आमचं लक्ष आहे. तरी देखील आपण सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये याच्यामध्ये उपक्रमामध्ये सहभागी व्हा. खूप धन्यवाद.